हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर गाईज, काय चाललंय सगळ्यांचं? आणि आत्ता जस्ट माझं काम झालेलं आहे. पाणी, आज कामाला खूप उशीर झाला. पाणी वगैरे सगळं भरायचं होतं आणि ते बा पाणी देणारे बाहेर गेले होते. मग आत्ता जस्ट पाणी भरलं. इतकी धावपळ झाली. अनु मॅडमला तयार केलं ऐन ह्याच्यावर, तिला आंघोळ वगैरे घातली. परत सकाळी नाश्ता केला, इडलीचा नाश्ता केला. इडलीचा राडा तर तुम्हाला माहिती आहे कसा असतो. एवढे मोठे भांडे घासले आज. अनु, हाय कर ना मम्मा. आज अनुनी न्यू ड्रेस घातलाय. हाय कर,
हाय.
हाय कर. ड्रेस दाखव सगळ्यांना. छान दिसते का म्हणा? छान दिसतोय? तुला आवडला? तर आता हे ड्रेस खूप छोटे होत आले अन्वीचे. खूप सारे ड्रेस पडलेत. म्हणलं आता घालून द्यावं हिला, घालून टाकावं, कारण नंतर काय हिला येणार नाही. म्हणलं आता प- घालून द्यावं हिला ड्रेस. रोज नवीन नवीन एक घालावं, कारण खूप छोटे छोटे होत आले ड्रेस हे. मग म्हणलं घालून टाकावं. बघा, ए अनु, गोल फिरवून दाखव ग. <laughs> हा, तर हाय कर सगळ्यांना. बरं आहे का म्हणा? बरं आहे? जेवलं का? अनु काय खाल्ली? चिकनच म्हणती. आता मार्गशीर्ष सुरू आहे, चिकन बिकन बंद आहे आपल्या इथं. तर बघा, काम जस्ट सगळं झालेलं आहे, पाणी भरलेलं आहे. एवढे सारे भांडे घासलेत आज. एवढं काम असतं. तर एवढं मोठं काम झालेलं आहे सगळं आज. हे राडा तर कालच आवरून ठेवले, आता परत पडले इथं. आज आणून ठेवले परत परत एवढा सारा राडा झाला. ये ग आणू. मग तर एवढा सारा राडा झाला. मग आता एवढं सगळं आवरलं. बघा, आराम नसतो जीवाला. आता वाजले तीन. आता परत हिला झोपायचं, परत करायचं. मग त्याच्यामुळं खूप अशी धा घाई गडबड होती. थोडा तेवढाच आराम भेटतो. दम लागला. लई काम केलं आज, लई पटपट पटपट काम के करून बसले मी आज. कारण पाणी बिणी घ्यायचं होतं ना. पाणी असलं ना, पाण्याच्या दिवशी लवकर करावं लागतं, नाहीतर मग तेवढं सगळं मोकळं जातं, मोकळं जातं, पूर्ण मोकळं राहतं. काय ग, काय करते? हा, काय कर ना. अनु कशी दिसते? अनु रोज नवीन नवीन आता शब्द शिकायला लागली, रोज नवीन नवीन आता बोलायला लागली. मला तर काल एवढं सतवलं, दोन वेळा मार खाल्ली तिने, माहिती आहे का काल. कारण खूप सतवते, खूप म्हणजे खूप. काहीच म्हणजे करूनच देत नाही. मम्मी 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 चालूच असतं. सगळं उलटा पालत करणार, जेवलेलं दिलं तर ते उलटं टाकणार. हां, तिला राग आला की मारणार, उलटं मारणार. ते तर त्यांच्या खानदानाची सवयच आहे की राग आला ना असं फेकून टाकतात काय पण सगळेच. त्याचे पप्पा पण तसलेच आहे आणि त्याच्या घरचे पण तसलेच, आणि ही पण तसलीच झाली आहे, तसलंच सवय लागली हिला पण. पण हिला लई मारते मी, मला अजिबात सहन होत नाही असलं. आहे का नाही ग? बरोबर आहे का नाही?
बरोबर म्हणते. कसं दिसतंय गोरं गोरं माझं पिल्लू, गोरं गोरं झालंय है ना, गोरं गोरं. <laughs> मला लय आवडतं चावायला. गोरं गोरं दिसतंय का नाही तू आज? तू गोरीच आहे, लय गोरी आहे तू, हा का नाही? मग मला सगळे काळी काळी म्हणत होते, पण माझी अनु बघा किती गोरी झाली. दाखव का अनु, बघा माझी अनु कशी गोरी गोरी झाली. तसं तर काळं गोरं काय नसतं, पण कसं आहे, मी काळी असल्याचं मला आहे ना लई म्हणजे लई जणांनी बोललेलं आहे. मी एवढी पण काळी नाही आहे, पण हां मी आहे काळी, तर मला लई जणांनी असं बोललं होतं, काय काय गोष्टी बोलल्या, असले शब्द वापरले होते, अरे बापरे काय सांगायला नको. आज मेरी बच्ची देखो कैसी है, कैसी है बच्चा. <laughs> हिला बघून सगळे शांत बसतात, काहीच बोलत नाही. काळी काळ काळी असलं तरी काय झालं, झालं का नाही? नवरा कसा भेटलाय मला तुम्ही सांगा. तसं काय नाही, मला एवढा अजिबात माझा गर्व नाही आहे असा कुठला की मला असा नवरा भेटलाय म्हणून, काहीच गर्व नाही आहे. गुण पण तसे असायला पाहिजे नवऱ्याचे, तेव्हा गर्व असतो की हा बाबा चांग दिसाया दिसण्यावरून काय करायचं गर्व, दिसण्यावरनं काहीच होत नसतं. मला एक एक म्हणलं होतं त्याच्या घरच्यांनीच की एवढा चाला चांगला गोरा गोमटा करून दिलाय, त्या गोरा गोमट्याला घेऊन काय करायचं, त्याचे गुण पण तसे असले पाहिजेत ना, आहे की नाही अनु? आता माझ्या अनुचे गुण बघा किती चांगले आहेत, नमस्कार करती, पाया पडती, हाय का नाही ग? <laughs> त्रास पण तेवढाच देते, लय त्रास देते. तर जाऊ दे, जोक सपाट. तर काही नसतं काळं गोरं असं, ज्याचे त्याचे मनाचे विचार असतात तसे की काळंच आहे आणि गोरंच आहे. आता ज्याचे त्याचे हे आहे की काळं आणि गोरं, काळे असणारे काही माणसं नसतात, आम्ही म्हणजे माणसं नाही आहेत का? तर ह्या गोष्टीबद्दल मला खूप म्हणजे मला तर खूप बोललं गेलं, त्याच्यामुळं मी आता पण तेव्हा त्रास व्हायचा, पण आता मी मनावर नाही घेत त्या गोष्टी, कारण आज माझी लेक कशी झाली, आता झालं आपलं काय राहिलं आहे आता, लेकींना मोठं करायचं, मुलींना मोठं करायचं, त्यांना चांगलं शिकवण द्यायचं, हेच आता आपलं आपलं काय लग्न झालं, एक लेकरू झालं, झालं, आता काय नसतं, काय का नाही. तर त्याच्यामुळं काही या गोष्टीचं आता काहीच वाटत नाही की काळे म्हणतात आणि हे म्हणतात. आता आपल्या मुलांना कसं बोलतात हे बघायला पाहिजे, आपलं आता काय महत्त्व नसतं. आणि कसं असतं काय ग काय नाही. तर तेच म्हणलं की ह्याच्या मला ह्या गोष्टी काय एवढ्या इफेक्ट करत नाही, पण आपल्यावर त्या गोष्टी उचलल्या गेल्या, उगा उद्या आपल्या लेकीवर नाही उचलल्या जाऊ एवढंच वाटतं. पण आता लेकीवर बोलायला त्यांना काही राहिलंच नाही. कशी झाली माझी आनू बघितलं ना, नजर लागल अशी झाली आहे. सो या गोष्टीचा मला खरंच गर्व आहे मला या गोष्टीचा, कारण जे माझ्यावर झालं ते माझ्या लेकीवर नाही होणार उद्या. म्हणजे काळी काळी असं म्हणतात ना, मला म्हणायचे लय तुझं असंच होईल, तुझं तसंच होईल. आज माझी लेक कशी झाली या गोष्टीकडे माझं लक्ष आहे, बाकीच्या गोष्टीकडे मी आता लक्ष देत नाही आणि मी रडत पण बसत नाही. आधी खूप टेन्शन घ्यायचे, आधी खूप रडत बसायचे, पण आता नाही बसत. तर चला आजचा व्लॉग इथंच संपवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए आणि टाटा कर गं.